काय नाव तुमचं?
मी रोहित पाटील.
बरं, काय झालं तुमचं का?
आम्ही स्वारगेट स्टेशनच्या तिथे गाडी लावतो ब्रिजच्या खाली. आणि साधारणतः आम्ही 3.5 महिन्यापासून अपडाऊन करत आहोत आणि रोज तिथे गाडी लावतो, पण आज अचानक आमची गाडी उचललेली आहे.
काय म्हणून उचलली गाडी तिथून?
तिथं काही तसं मेसेज नाही आहे, फक्त अप्सरा कॅनल असं लिहिलेलं आहे.
बरं, इथे यायचं अप्सरा कॅनल?
हो, अप्सरा कॅनल.
नाही नाही, गाडी उचलली का?
गाडी उचलल्याचं अजून आमचं कुठलंही कम्युनिकेशन झालेलं नाही आहे. इथे कोणी नाही आहे.
त्यांनी आज तिथं काहीतरी तुम्ही म्हणता की ते नो पार्किंगचा बोर्ड चिकटवला तर याच्या अगोदर होता का कधी?
तिथे चिपकवलेला आहे आज. तो बोर्ड कधी तिथे दिसला नाही आम्हाला.
पण आज चिकटवलं. तुम्ही तिथून मेट्रोला म्हणजे गाडी तिथं लावून मेट्रोने कुठे?
मेट्रोने आम्ही चिंचवडला नोकरी करता, आम्ही रोज अपडाऊनसाठी जातो.
पण तिथं कुठं पार्किंगची सोय आजूबाजूला दुसरीकडे?
तिथे आजूबाजूला कुठंच पे आणि पार्क सोय नाही आहे.
म्हणून तुम्ही तिथे गाडी लावायचं?
हो.
मग याच्या अगोदर कधी उचलली नाही?
नाही.
आज अचानक काय बोर्ड लावलाय का तिथे?
आज येताना तिथे मला एकाने दाखवला, इथे बोर्ड लावलेला आहे.
बरं, आणि गाडी इकडे आणली उचलून?
गाडी इथे आणलेली आहे.
कधी आला तुम्ही इथे?
आता साधारणतः अर्धा तास झालेला आहे.
इथे कोणी आहे का?
इथे ते साहेब होते आधी, ते गेलेत निघून. ते म्हणे तुमचे साहेब ते दुसरीकडे आहेत, ते येतील.
म्हणजे आता इथं कुलूप लावलेलं आहे, कोणीच नाही इथे.
आता सध्या तिथे कुलूप लावलेलं आहे.
बरं, काय तुमचं म्हणणं काय, काय केलं पाहिजे तिथे पोलिसांनी अगोदर?
पोलिसांनी आधी सांगायला पाहिजे ना की आम्हाला की पुढच्या 3-4 तारखेपासून किंवा 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर गाडी लावू नका.
हां,
अचानक आम्ही कसं काय गाडी आमची तिथून उचलतात, उचलून आणली गाडी.
अचानक तिथे बोर्ड लावला आणि उचलून आणली गाडी. बरं, तिथे पार्किंगची सोय नसल्यामुळे तुम्हाला तिथे लावायला लागते गाड्या.
हो, आणि हा मेट्रो स्टेशनवर पार्किंग अवेलेबल नाही आहे, नाही तर मेट्रो स्टेशनलाच लावली असती ना गाडी.
बरोबर आहे. या सगळ्या गोष्टी प्रशासनाने अगोदर लक्षात घेतल्या पाहिजे ना. बरोबर आहे. काय म्हणणं आहे तुमचं, आता काय केलं पाहिजे पोलिसांनी?
पोलिसांनी ॲटलिस्ट तिथे 4-5 दिवस बॅनर लावून तुम्ही प्रबोधन करा नागरिकांचं की उद्यापासून 8 तारखेपासून किंवा 10 तारखेपासून इथे गाड्या लावल्या तर उचलण्यात येतील.
नाही, इथे लावायचे नाही हे ठीक आहे, मग लावायचे कुठे हे पण त्यांनी सांगितलं.
हे पण सांगितलं पाहिजे ना त्यांनी.
बरोबर आहे ना, पर्यायी व्यवस्था करून दिली.
मग पर्यायी व्यवस्था नाही आहे. बस स्टँडची पार्किंग 100-150 गाड्यांपेक्षा जास्त पेक्षा नाही आहे, कुठं लावायची मग?
बरोबर बरोबर. या सगळ्या गोष्टी वाहतूक पोलिसांनी लक्षात घेतल्या पाहिजे. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी काहीतरी उपाययोजना अगोदर त्यांनी केले पाहिजे आणि मग कारवाई केली पाहिजे.